सकाळच्या काही गडबडीत नाश्त्यासाठी बनवा, मुलांच्या टिफिनसाठी बनवा, तर हे भरपूर कॅल्शियम, फायबर आणि मुलांना हाडांना पण असं बळकट देणारं ही रेसिपी कशी बनवायची, करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाचणीचे थालीपीठ. नाचणीचे थालीपीठ बनवण्यासाठी ना इथं मी 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. टाकूया त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकलं. इथं मी आहे ना 2 कांदे आणि 2-4 हिरव्या मिरच्या आहे ना बारीक करून घेतलेल्या आहे, चॉप करून. तुम्ही चिरून बारीक करून टाकले तरी चालेल. मी इथं चॉप करून घेतलेले आहे मिरच्या आणि कांदा, ते पण टाकू सर्व. आणि टाकूया 4-5 कढीपत्त्याची पानं आणि टाकूया भरपूर सारी कोथिंबीर. हे सर्व टाकून आहे ना छान मिक्स करून घ्यायचं अगोदर. आता टाकूया अर्धा चमचा जिरी, मिक्स करून घेऊ सर्व. पण इथे आहे ना अर्धा चमचा जिरी पण आपल्याला टाकायचा आहे, हातावरती थोडासा चोळून घेऊ. अर्धा चमचा जिरी टाकली. आता छान असं मिक्स करून घ्यायचं हे सर्व, म्हणजे आपल्याला पाणी पण किती लागन ते कळन. एकदा असं मिक्स करून घेऊ सर्व. असं छान मिक्स करून झाले की आता काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण भाकरीला जसं पीठ मळून घेतो ना तसंच पीठ हे मळायचं आहे. नाचणीने काय होतं माहिती आहे का, नाचणीचे पदार्थ खाल्ले ना आपण भाकरी थालीपीठ तर आपलं वजन पण कमी होतं आणि हिमोग्लोबिन पण वाढतं आपलं नाचणीच्या पदार्थांनी. तर मुलांना तर आहे ना असं हे पोषक पदार्थ बनवून द्यायलाच पाहिजे. बघा थोडं थोडं पाणी टाकून आहे ना व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झालं की याचे आता आपल्याला लगेच गोळे बनवून घेऊ मळलेल्या पिठाचे. आपण भाकरीला जसा उंडा बनवून घेतो ना तसेच उंडे बनवून घेऊ आपण याचे. आपण पीठ घेतले ना त्याच्यामध्ये आपले 5 थालीपीठं होणार आहेत. असे गोळे बनवून ठेवले ना तर पटपट थापता पण येतात आपल्याला. हे साईडला ठेवूया. इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे, त्या पोळपाटवरती ना एक असा कॉटनचा रुमाल घ्यायचा.
रुमाल पोळपाटवरती अंथरून आहे ना त्याच्यावरती टाकायचं आहे थोडंसं पाणी, ओलं करून घ्यायचा थोडासा रुमाल हा, म्हणजे आपल्याला आहे ना तव्यावरती थालीपीठ टाकताना पटकन थालीपीठ तव्याला सुटलं जातं. असा ओला करून घ्यायचा थोडासा रुमाल. आता एक एक गोळा घेऊ आपण पीठ मळलेला आणि थालीपीठ थापून घेऊ. हाताला पाणी लावायचं आणि थालीपीठ असं थापून घ्यायचं. नाचणीचं पीठ आहे ना चिकट असतं बघा, थालीपीठ थापायला पण येतं आणि टाकताना पण तुटत नाही. बघा की असे थालीपीठं थापून घ्यायचे, हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला पीठ चिटकत पण नाही. थालीपीठ थापून झालं की गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. असाच हा रुमाल उचलायचा. आता हाताने पण टाकता येतं, हातावर पण घेता येतं ते सहज. बघा असा हातावर पण घेऊन टाकू शकतो आणि रुमाल उचलून पण टाकू शकतो. असं हातावर घ्यायचं आणि तव्यामध्ये टाकायचं. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ. तवा गरम झालेला आहे. थालीपीठ आपण तव्यावरती टाकून छान खरपूस भाजून घेऊया. असं रुमाल उचलून पण टाकता येतं. गॅस कमी करायचा फक्त थोडासा. असं थालीपीठ टाकलं ना की त्याला आहे ना मध्ये अशी थोडे होल करून घ्यायचे पिठाला बोटाने, म्हणजे त्याच्यामध्ये तेल सोडलं ना थालीपीठ छान खरपूस भाजले जातं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवू एक मिनिटभर. मीडियम गॅसवरती ना एक मिनिटभर झाकण ठेवायचं. बघा एका मिनिटात झाकण काढायचं, थोडंसं तेल सोडू कडेने. असं एका साईडने थालीपीठ थोडंसं भाजलं ना की वरची साईड सुकली की थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही साईडनी. एकदम झटपट होणारा पदार्थ आहे हा. उलटून पालटून आहे ना थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं. असं चुरचुरीत झालं पाहिजे खाण्यासाठी. छान असं थालीपीठ हे आपलं भाजलेलं आहे. भाजलेलं थालीपीठ आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि असे सर्व थालीपीठ बनवून घेऊया.
राहिलेले पण सर्व थालीपीठं बनवून घेऊ. बघा इथं सर्व थालीपीठ आपले इथं बनवून झालेले आहेत. छान खरपूस भाजून घ्यायचं असं मीडियम गॅसवरती. हा झालेला पण थालीपीठ आहे ना ताटामध्ये काढून घेऊया आणि थालीपीठ आपण सर्व करून घेऊया.
बघा, सर्व थालीपीठं इथं आपली झालेली आहेत. एकदम कडक पण नाही होत, खायला पण तसेच चुरचुरीत लागतात मस्त असे आणि भाजलेत पण छान. ते संध्याकाळपर्यंत जरी मुलांच्या टिफिनमध्ये राहिले तरी पण यांना अजिबात कडक होणार नाहीत. छान असं ताजं दही घ्यायचं, कुठल्याही चटणीबरोबर पण तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. असेच खाल्ले तरी चांगले लागतात. एक आहे ना यातला थालीपीठ मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती छान, जास्त जाड पण थापायचं नाही, छान असे चुरचुरीत थालीपीठ इथं आपले झालेले आहेत. असं ताज्या दह्याबरोबर तर खूप छान लागतात खायला. तर हे थालीपीठ तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि ही थालीपीठ बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.